Neet परीक्षेचा अजब कारभार. भिवंडीतील श्वेता पिनाटे हिला 14 जून रोजी ऑनलाईन निकालपत्रात 492 मार्क्स तर 76,319 ही ऑल इंडिया रँक होती. त्यानुसार तिने वैद्यकीय शिक्षणासाठी रजिस्ट्रेशन करत असताना सिलेक्शन यादीत श्वेता हिच्या नावापुढे 275 गुण तर ऑनलाईन रँकिंगमध्ये 5,18,180 असे दाखविण्यात आले. एकाच परीक्षेत एकाच विद्यार्थिनीच्या दोन मार्कलिस्ट आणि दोन वेगवेगळे रँक हे पाहताच तिच्या पालकांच्या पायाखालची जमीन हादरली. त्यानंतर तिने CET sale येथे चौकशी केली तर ही परीक्षा राष्ट्रीय स्तरावर घेतली जाते, त्यांच्याकडे चौकशी व तक्रार करा असा सल्ला तिला दिला. NTAच्या संबंधित विभागासह केंद्रीय आरोग्य शिक्षण मंत्रालयाकडे मेलद्वारे तक्रार केली, पण अद्याप तक्रारीचे निवारण झाले नसल्याचे तिने सांगितले. मला 492 गुण असताना नंतर ते 275 कसे झाले असा प्रश्न श्वेता हिला पडला असून माझी नक्की कोणती मार्कलिस्ट खरी आहे हेच कळत नसल्याचं ती सांगते. Neet परीक्षा मंडळाच्या गोंधळामुळे माझ्यासह सर्व कुटुंबीय नैराश्यात आलंय अशी प्रतिक्रिया श्वेता कृष्णा पिनाटे या विद्यार्थिनीनं दिले.
14 जूनला रिझल्ट लागला.
काय झालं होतं प्रकार तिथे त्याला असं काय झालं?
मी त्या दिवशी लिंकवरनं NTAच्या रिझल्ट डाउनलोड केला तेव्हा
सरळ सरळ बोल, काही रडू रडू नको, रडू नको. रडायचं नाही, रडायचं नाही.
तेव्हा मला 492 मार्क्स आले आणि माझी रँक होती 76,319. आणि मग नंतर मी महाराष्ट्राचा पहिला रजिस्ट्रेशन केला नाही, कारण की मी ऑल इंडियाच्या ह्याच्यामध्ये होती. मग तो त्याच्या माझ्यामुळे ती चुकी झाली की मी ती विसरली. आणि नंतर सेकंड स्लॉटमध्ये मी रजिस्ट्रेशन केलं, सगळे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड केले. जेव्हा सिलेक्शन लिस्ट येते त्या सिलेक्शन लिस्टमध्ये माझं नाव आलं, पण कॉलेजचं नाव नाही आलं. मग त्याच्यामध्ये बघितलं तर रँक माझी पूर्ण डिफरंट दाखवत होती. रँक तेव्हा माझी दाखवली की 5,18,180. मग आम्ही काउन्सिलरकडे गेलो, मग ते बोलले की तुम्ही CET sale मुंबईला जाऊन व्हिजिट करा. मग आम्ही तिथे जाऊन पर्सनली व्हिजिट केलं. मग ते बोलले की आमच्या हातात काही नाहीये, वरतून येतं सगळं, आम्ही पेपर कंडक्ट नाही करत वगैरे असं सांगून त्यांनी टाळाटाळ केली. मग नंतर आम्ही CET sale, NTA, MCC यांना मेल केलं की आमचं असं असं झालंय, प्रकार झालाय, असं रँक डिफरंट दाखवतीये वगैरे. मग तिथूनही काही रिप्लाय नाही आला. मग त्याच्यानंतर आम्ही हेल्थ मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनलाही मेल केला, तिथून पण काहीच रिप्लाय भेटला नाही. माझा खरा रिझल्ट मला दाखवावा, माझा वर्ष वाया जाईल पूर्ण, माझं पुढचं भविष्य खराब होईल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.